धामणगाव विधानसभा मतदारसंघ निवडणूक 2024चे मतदान आज बुधवारी होत आहे. या दुपारी 3 वाजेपर्यंत 45% मतदान झाल्याची माहिती निवडणूक प्रशासनाकडून प्राप्त झाली आहे. सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्ष महाविकास आघाडीसाठी निकराची तितकीच अटीतटीची राजकीय लढाई ठरलेल्या महाराष्ट्राच्या 15व्या विधानसभा निवडणुकीसाठी आज बुधवारी मतदान होत आहे. धामणगाव विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत सुरू झाली होती. यामध्ये दुपारी 3 वाजेपर्यंत 73,458 पुरुषांनी व 70,062 महिलांनी मतदान केले. एकूण 1,43,520 मतदारांनी मतदान केलं असून मतदानाची टक्केवारी 45.15 इतकी आहे अशी माहिती मिळाली आहे. अशातच ग्रामीण भागात अजूनही मतदानाकरता मोठ्या रांगा पाहावयास मिळत आहेत. यावेळी मतदारांमध्ये चांगला उत्साह सुद्धा दिसत आहे. धामणगाव मतदारसंघात महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे प्राध्यापक वीरेंद्र जगताप, महायुतीकडून भाजपाचे प्रताप अडसड, वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर निलेश विश्वकर्मा, AIMIM कडून फिरोज पठाण यांचं एकूण 24 उमेदवार रिंगणात आहेत. या सर्व उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये बंद होणार आहे. तर चांदूर रेल्वे तालुक्यातील मालखेड येथील नवरदेव सूरज विजय अंबाडकर यांनी सकाळीच आपल्या मतदानाचा हक्क बजावत संपूर्ण वराडाला सोबत घेऊन आधी मतदान केलं व नंतर द्वारवा येथील लग्नस्थळ गाठलं. या कृतीचं सर्वत्र कौतुक होत असून सर्वांनी मतदान करावं, लोकशाही बळकट करण्याचा संदेश यावेळी नवरदेवानं दिला. CCN news करता संजय डगवार आणि धीरज नेवारे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.